पिंपळनेर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रम संपन्न. पिंपळनेर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले असून पिंपळनेर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यानिमित्ताने विविध उपक्रमही राबविले जातात. यंदा शहरातील सर्व पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्य करणाऱ्या बाबा फ्रेंड सर्कल ग्रुप या संस्थेला शाल श्रीफळ देऊन शिवसेनेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धुळे जिल्हा समन्वयक किशोर वाघ, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख अलका जाधव, महिला शहर प्रमुख अर्चना चव्हाण, काँग्रेसचे प्रवीण चौरे, PS Patil, Pandurang Suryavanshi, Kailas हिरे, तालुका समन्वयक ज्ञानेश्वर पगारे, पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, माजी तालुका प्रमुख दीपक वाणी, पिंपळनेर उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, रमेश शेवाळे, पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, युवा सेना शहराध्यक्ष मयूर नांद्रे, अमोल क्षीरसागर, साक्री शहर प्रमुख हिम्मत सोनोने, बाबा शेख, अशोक सोनोने, बारकू शिंदे, चिंतामण ठाकरे यांसह शहरातील ग्रामस्थ व शिवसैनिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय साळवे यांनी केले, तर आभार पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी यांनी मानले. या कार्यक्रमाचे आयोजन पिंपळनेर तालुका शिवसेना, महिला आघाडी, वाहतूक सेना व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
जाईचा शिवा पाहिजे. झाले किती वर्ष आली देशावरती ही वेळ, झाले किती वर्ष झाली देशावरती ही वेळ, बिघडून गेला बसवलेला सारा तो मेळ, बिघडून गेला बसवलेला सारा तो मेळ, हा मेळ साधण्याला.